संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाचा ऐतिहासिक वारसा जपण्याबरोबरच या ठिकाणी अत्याधुनिक सुविधा द्याव्यात अशा सूचना सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिल्या. शनिवारी सायंकाळी त्यांनी नाट्यगृहाच्या बांधकामाची पाहणी केली. यावेळी ते बोलत होते. यावेळी नामदार शेलार यांनी रंगकर्मींसोबत संवाद साधला. Kolhapur आतील कलाकार आणि रंगकर्मींची अस्मिता असणारं संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री लागलेल्या आगीत भस्मसात झालं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी शासनाकडून पंचवीस कोटींचा निधी दिलाय. त्यातून या नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम सुरू आहे. या बांधकामाची पाहणी शनिवारी सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी केली. या नाट्यगृहाचा ऐतिहासिक वारसा जपावा तसंच या ठिकाणी सर्व अत्याधुनिक सुविधा द्याव्यात अशा सूचना त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिल्या. इथली आसन व्यवस्था, ध्वनी यंत्रणा, प्रकाश व्यवस्था आणि पार्किंगची सोय चांगल्या पद्धतीनं करावी असं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी रंगकर्मींसोबत सुसंवाद साधला. यावेळी आमदार अमल mahadik, उपशहर अभियंता सुरेश पाटील, कनिष्ठ अभियंता मिलिंद पाटील, आर्किटेक्ट अमरजा निंबाळकर, नाट्यवितरक आनंद कुलकर्णी, मिलिंद अष्टेकर यांच्यासह रंगकर्मी उपस्थित होते.